नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला क्रिकेट चाहता मित्र स्वप्नील कडू. गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या चॅनलवरती मी आपले हार्दिक स्वागत करतो. अँडरसन तेंडुलकर सिरीज 2025 ला धमाकेदार सुरुवात झाली आहे. भारताने पहिल्याच दिवशी 357 धावा इंग्लंड समोर उभ्या केल्या आहेत आणि केवळ 3 विकेट गमावल्या आहेत. भारताच्या डावाची सुरुवात अफलातून झाली. राहुल आणि जयस्वालने ओपनिंग साठी 91 रन्सची पार्टनरशिप केली. ज्या सहजतेने राहुल आणि जयस्वाल बचाव करत होते आणि तितक्याच उत्तम पद्धतीने आक्रमण करत होते. इंग्लंडची बॉलिंग एकदम साधारण वाटत होती. ओपनिंगसाठी राहुल आणि जयस्वालने 91 रन्सची पार्टनरशिप केली आणि इंग्लंडचे कंबरडे मोडले. त्यानंतर राहुल खूप चांगली खेळी करून 42 धावांवरती बाद झाला. त्यानंतर साई सुदर्शन जेव्हा मैदानात आला, आपल्या डेब्यू मॅच मध्ये साई सुदर्शन भोपळाही फोडू शकला नाही. स्टोक्सने त्याला चकवले. जयस्वालने आपल्या कारकिर्दीतले 5वे कसोटी शतक या ठिकाणी पूर्ण केले. गिल ज्या पद्धतीने खेळत होता, अत्यंत सुंदर पद्धतीने आणि दृढ निश्चयाने गिल खेळत होता. कॅप्टन गिल या ठिकाणी सुंदर खेळी केली आणि दिवस अखेर 127 रन नाबाद गिल not out आहे. गिल सोबत यशस्वी जयस्वाल जेव्हा आउट झाला तेव्हा ऋषभ पंत मैदानात आला. कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन यांची जोडी जमली आणि दिवस अखेर शुभमन गिल 127 तर ऋषभ पंत 65 धावांवरती नाबाद होता. ज्या पद्धतीने भारताच्या या तरुण संघाने आज बॅटिंग केली आहे, त्यांनी दाखवून दिलंय की आम्ही कुणापेक्षा कमी नाही. इंग्लंडचा दौरा आव्हानात्मक असतो, खडतर असतो. वेगाने बदलणाऱ्या खेळपट्ट्या, स्विंगला मदत करणाऱ्या खेळपट्ट्या, ढगाळ वातावरण या सगळ्यांमध्ये इंग्लंडची बॉलिंग साधारण होती. मी आपल्या प्रिव्ह्यू मध्येही सांगितलं होतं की इंग्लंडची बॉलिंग भारतापेक्षा साधारण आहे. त्यांची बॅटिंग नक्कीच चांगली आणि अनुभवी आहे, परंतु बॉलिंगमध्ये इंग्लंड कमकुवत आहे आणि भारताने तेच हेरलंय आणि बचाव आणि आक्रमण याचा सुंदर मिलाफ करत भारताने एक सुंदर सुरुवात केली. अँडरसन तेंडुलकर सिरीजची सुरुवात भारतासाठी खूपच चांगली झाली आहे. भारताला आता या कसोटीमध्ये मजबूत पकड घेण्याची संधी आहे आणि या कसोटीवरती पकड घेऊन सिरीजमध्येही लीड घेण्याची संधी भारताला आहे. इंग्लंड जोरदार कमबॅक करेल. बॅझबॉल त्यांची थेरी आहे, त्यांची बॅटिंग तगडी आहे. आता पहिल्या डावात आपल्याला दुसऱ्या दिवशी धावांचा डोंगर उभा करावा लागेल. त्यानंतर आपली बॉलिंग, जसप्रीत बुमराह बॉलिंगला लीड करतोय. बॉलिंग आपली चांगली आहे, अनुभवी आहे, बॉलिंगमध्ये आपल्या धार आहे. इंग्लंडच्या बॉलिंगमध्ये फार कमी धार काल दिसली. साधारण बॉलिंग वाटत होती आणि विकेट घेण्यासाठी ते वेट करत होते. कुठल्याही विकेटसाठी कुठलं प्लॅनिंग त्यांचं या ठिकाणी दिसलं नाही. अवे टूरवरती सेना कंट्रीजमध्ये भारताने कालची जी आपली धावसंख्या आहे ती हायेस्ट 3 नंबरची धावसंख्या आहे. 357 रन्स पहिल्या दिवशी बनवणं इंग्लंड समोर इंग्लंडमध्ये जाऊन बनवणं नक्कीच आव्हानात्मक होतं. यामध्ये भारतीय संघ नक्कीच पास झालाय. काही खेळाडू दबावामध्ये त्यांचा खेळ खराब होतो, परंतु कॅप्टन गिलने या ठिकाणी दाखवून दिलंय की दबावामध्ये त्याचा खेळ आणखी निखरतो. खेळामध्ये त्याच्या काल ज्या पद्धतीने तो ज्या सहजतेने खेळत होता, ज्या लीलया तो फटके मारत होते, जाणवत नव्हतं की त्याच्यावरती कुठलाही कॅप्टन्सीचा दबाव असेल. निश्चितच या नवीन शुभमन युगाचा आरंभ चांगला झाला आहे. बघूयात ही यंग टीम इंडिया कशा पद्धतीने इंग्लंडला काउंटर करते आणि या ही सिरीज आणि ह्या नवीन WTC cycle team India नक्कीच दमदार कामगिरी करेल असं आज किंवा एकंदर जो कालचा पहिला दिवसाचा खेळ झालाय त्यावरून वाटतंय. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you. तोपर्यंत क्रिकेट बघत राहा, खेळत राहा आणि क्रिकेट एन्जॉय करा. धन्यवाद.